सूर्यनमस्कारची पहिली पोझिशन आहे ताडासन समस्थिती. या स्थितीमध्ये नमस्कार पोझिशनमध्ये तुम्ही पायाची बोटं ओपन करा, गुडघे टाईट करून घ्या, बटकचा भाग स्क्वीज करून घ्या. हा पहिल्या पोझिशनला आपण 20 ते 30 सेकंद जर थांबलो तर तुमचे ब्रीदिंग पॅटर्न हा बॅलन्स यायला लागतो. त्यानंतर सेकंड पोझिशनमध्ये परिवृत्त उत्तानासन तुम्ही मागे गेलात, त्यानंतर तुमच्या लिव्हरच्या तिथले जे मसल्स आहेत ते ॲक्टिव्ह व्हायला लागतात आणि लिव्हरच्या तिथल्या ज्या मसल्स ॲक्टिव्ह झाल्यामुळं लिव्हरचे 1000 फंक्शन बॉडीमध्ये आहेत, ज्याच्यामध्ये डिटॉक्स पहिलं फंक्शन आहे, दुसरं फंक्शन आहे रक्ताची निर्मिती करणं, तिसरं फंक्शन आहे हार्मोनचा बॅलन्स करणं आणि हार्मोन डेव्हलप करणं, रिजनरेशन आणि सप्लाय. तर एक लक्षात घ्या, ज्यावेळेस लिव्हर इमोबलाइज होतो किंवा लिव्हरचे मसल किंवा लिव्हरचा लिगामेंट टाईट होतो, तेव्हा हार्मोनचा तयार होण्याची जी प्रक्रिया आहे ती कुठेतरी कमी पडायला लागते, रक्तनिर्मिती कमी पडायला लागते. मग तुम्ही जर सूर्यनमस्कारामधलं परिवृत्त उत्तानासन 30 सेकंद थांबून करताय, लिव्हरला परत नॉर्मल रिदम, लिव्हरची नॉर्मल मोबिलिटी यायला सुरुवात होते. तसंच तिसरं आसन आहे सूर्यनमस्कारामधलं उत्तानासन. उत्तानासनामध्ये तुम्ही गेलात, तुमचे स्प्लीनचा भाग, स्टमकचा भाग, तिथले लिगामेंट्स हे रिलीज व्हायला लागतात. प्रत्येक पोज ही तुम्हाला वेगवेगळ्या मसलवरती, वेगवेगळ्या स्नायूंवरती आणि वेगवेगळ्या अवयवांवरती, वेगवेगळ्या स्पिंक्टरवरती तुमचे आर्टरी, वेन, नर्व ह्याचा जो वाहण्याचा जो संबंध आहे आणि त्याच्याबरोबर लिम्फनोड वाहण्याचा जो संबंध आहे तो ओपन आउट होतो. आणि त्यामुळे तुम्ही त्या पद्धतीने जर सूर्यनमस्कार मारले होल्डिंगवाले, तर तुम्हाला सेम डे एक वेगळा बदल 24 तास जाणवायला लागतो की अरे काहीतरी सिक्रेशन व्हायला लागलाय, फ्रेश जाणवायला लागतं. तुम्ही जेवलात कमी तरी तुम्हाला भूक ही लागत नाही, because सूर्यनमस्काराने ताकद ही प्रचंड प्रमाणात वाढते आणि तुमचं जी ऊर्जा आहे ती एक वेगळ्या लेवलला डेव्हलप होते शरीरामध्ये.